इयत्ता दहावी, विषय भूगोल, भारत वनस्पती व वन्यजीव. मित्रांनो, बघूया पाठाचे चित्रासह सादरीकरण. व्हिडिओ बघत राहा आणि SSC परीक्षेची तयारी करा. मित्रांनो, स्मार्ट टेक गुरुजी यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळवा. चला तर बघूया इयत्ता दहावी, नैसर्गिक वनस्पती व प्राणी. मित्रांनो, आपण बघूया भारताच्या कोणत्या भागामध्ये कोणते प्राणी आढळतात. बघा, बंगालचा वाघ. बंगालचा वाघ कुठे आढळतो? तर तो पश्चिम बंगाल यामध्ये आढळतो. बघूया बंगालचा वाघ. बंगालचा वाघ हा पश्चिम बंगालमध्ये आढळून येतो. त्यानंतर बघूया माळढोक. माळढोक हा पक्षी कुठे आढळतो? तर तो महाराष्ट्रामध्ये आढळतो. माळढोक पक्षी अशा पद्धतीने दिसतो, तो महाराष्ट्रामध्ये आढळून येतो. माळढोकचे पक्षी अभयारण्यसुद्धा महाराष्ट्रामध्ये आहे. त्यानंतर सिंह. सिंह हा गुजरातमध्ये आढळतो, हे सर्वांना माहीत आहे. सिंह हा गुजरातमध्ये आढळतो. त्यानंतर एकशिंगी गेंडा. मित्रांनो, एकशिंगी गेंडा हा आसामच्या प्रदेशामध्ये आढळून येतो. बघा, या ठिकाणी कर्सर आपल्याला दिसतोय. आसाम हा भारताच्या पूर्वेला आहे. एकशिंगी गेंडा. त्यानंतरचा प्राणी आहे बारशिंगा. बारशिंगा हा भारतातील नेपाळ, बांगलादेश या भागामध्ये आढळतो. बांगलादेश हा दुसरा देश आहे, तसेच नेपाळसुद्धा देश आहे. या नेपाळ आणि बांगलादेश या ठिकाणी हा बारशिंगा आढळतो. काही प्रमाणामध्ये उत्तराखंडच्या भागामध्ये सुद्धा तो बारशिंगा आढळून येतो. हे आहे सुसर. सुसर उत्तराखंड तसेच आसाम या प्रदेशामध्ये आढळून येते. सुसर ही उत्तराखंड तसेच आसाम या प्रदेशामध्ये, उत्तराखंडचा हा प्रदेश सदाहरित वनांचा प्रदेश, या सदाहरित वनांच्या प्रदेशामध्ये ही सुसर आढळून येते. त्यानंतर मगर. मगर ही नद्या, खाडे यामध्ये किंवा समुद्रकिनारीसुद्धा मगर आढळून येते. ही आहे मगर.
दलदलीच्या प्रदेशामध्ये सुद्धा मगरीचे वास्तव्य असते. त्यानंतर आहे गंगेतील डॉल्फिन. गंगेतील डॉल्फिन ही गंगा नदीमध्ये आढळते, म्हणूनच तिला गंगेतील डॉल्फिन असे म्हटलेले आहे. गंगेतील डॉल्फिन अशा पद्धतीची आपल्याला दिसून येते. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्या देशामधील अनेक ही प्राणी आणि पक्षी या ठिकाणी आढळून येतात आणि त्यांचे अधिवास आपण बघितलेले आहेत. वन्य प्राण्यांच्या बाबतीतही भारतातील प्रचंड विविधता आढळते. भारतात वन्य प्राण्यांच्या अनेक प्रजाती आहेत. भारतातील उष्ण व आर्द्र वनांमध्ये हत्ती आढळतात. आसामच्या दलदलीच्या प्रदेशात एक शिंगी गेंडा आढळतो. वाळवंटी प्रदेशात रानटी गाढवे व उंट आहेत. हिमालयातील बर्फाळ प्रदेशात हिमचित्ते, याक आढळतात. द्वीपकल्पीय प्रदेशात भारतीय गवा, अनेक प्रकारचे हरणे, काळवीट, माकड इत्यादी प्राणी आढळतात. वाघ आणि सिंह हे दोन्ही प्राणी असणारा भारत हा जगातील एकमेव देश आहे. नद्या, खाड्या व किनाऱ्यावरील प्रदेशात कासव, मगर, सुसर इत्यादी प्राणी आढळतात. वनप्रदेशात मोर, खंड्या, तितर, कबुतरे, विविध रंगी पोपट, पाणथळ जागी बदके, बगळे, गवताळ प्रदेशात माळढोकसारखे प्राणी आढळतात. भारत हा वैशिष्ट्यपूर्ण वन्य प्राणी असलेला देश म्हणून ओळखला जातो. प्रदूषण, तस्करी, निर्विणीकरण यामुळे वन्य प्राण्यांच्या अनेक प्रजाती भारतातून नष्ट झाल्या आहेत. उदाहरणार्थ चित्ता. वन्य प्राण्यांचे संरक्षण व वनाचे संवर्धन व्हावे या दृष्टीने भारत सरकारने अनेक ठिकाणी राष्ट्रीय उद्याने व प्राण्यांचे अनेक पक्ष्यांचे अभयारण्ये, राखीव वने यांचे जतन केले आहे. वाघ. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. वाघाची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. अशीच परिस्थिती हत्तीचीही आहे. तुम्ही अशा वनस्पती व प्राण्यांची माहिती मिळवा. भारत वनस्पती. आकृती 5.3च्या आधारे खालील प्रश्नाची उत्तरे द्या. मित्रांनो, आता आपण या आकृतीच्या आधारे म्हणजे भारताच्या या नकाशाच्या आधारे आपण या प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, पहिला प्रश्न आहे, हिमाच्छादित प्रदेशात कोणती वने आढळतात? मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवतो हिमाच्छादित प्रदेश. आता हा जो दिसतोय तो तुम्हाला हिमाच्छादित प्रदेश आहे.
बघा, हा हिमाच्छादित प्रदेश आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा हिमाच्छादित प्रदेश आहे. तर यामध्ये कोणते वने आढळतात हे आपण सूचीत बघूया. बघा, सूचीमध्ये दाखवलेलं आहे हिमालयातील वने, म्हणजे हा कलर जो आहे तो कलर या ठिकाणी दिसतोय, म्हणजे हिमाच्छादित वने इथे आढळतात. पुढील प्रश्न आहे, कोणत्या किनारपट्टीवर समुद्रकाठची वने प्रामुख्याने आढळतात? आता किनारपट्टी मी तुम्हाला दाखवतो. बघा, ही जी आहे ती भारताची किनारपट्टी आहे पूर्ण. आता या किनारपट्टीवर कोणता कलर आपल्याला दिसतो तो सूचीमध्ये बघूया. समुद्रकाठची वने इथे दिसत आहे, समुद्राकाठची वने. तर समुद्राकाठची वने आपल्याला शोधायची झाली तर या ठिकाणी दिसतात. बघा, ही समुद्राकाठची वने आणि इथे सुद्धा दिसते. म्हणजेच आपल्याला जर उत्तर द्यायचं झालं कोणत्या किनारपट्टीवर समुद्राकाठची वने प्रामुख्याने आढळतात तर ती भारताची पूर्व किनारपट्टी, पूर्व किनारपट्टीवर ही वने जास्त आढळून येतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, कोणत्या प्रकारच्या वनांनी भारताचा जास्त प्रदेश व्यापला आहे आणि का? आता आपल्या नकाशामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला नकाशामध्ये सर्वात जास्त कलर कोणता दिसतो तर हा हिरवा, परंतु फिकट हिरवा. तर त्या ठिकाणी पानझडी वने असं नाव सूचीमध्ये दिलेलं आहे. मग सूचीमध्ये दिल्याप्रमाणे आपल्याला पानझडी वने ही सर्वात जास्त आढळून येतात असं दिसून येतं. पुढे काटेरी व झुडपी वने कोठे आढळतात? बघा, काटेरी आणि झुडपी वने कोठे आढळतात तर त्याचा उत्तर आपण बघूया. काटेरी आणि झुडपी वने या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक या भागामध्ये ही काटेरी वने आढळून येतात. त्याचप्रमाणे ही काटेरी वने आणखी गुजरातच्या काही भागामध्ये, राजस्थानच्या काही भागामध्ये आढळून येतात. म्हणजेच ज्या ठिकाणी पर्जन्य छायेचा प्रदेश असतो, पाऊस कमी पडतो, त्या ठिकाणी ही काटेरी वने आढळून येतात. आता बघूया पुढील प्रश्न.
आता बघूया भौगोलिक स्पष्टीकरण. भारतात वनांचे खालील प्रकार आढळतात. भारतात सरासरी 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त पर्जन्य, भरपूर सूर्यप्रकाश असलेल्या भागात सदाहरित वने आढळतात. म्हणजेच 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आणि भरपूर सूर्यप्रकाश या ठिकाणी सदाहरित वने आढळतात. या वनामधील वृक्षांची पाने रुंद व हिरवीगार असतात. या झाडांचे लाकूड कठीण, जड, टिकाऊ असते. उदाहरणार्थ मोहगनी, शिसव, रबर इत्यादी हे सदाहरित वने आहेत. या वनात अनेक प्रकारच्या वेली आहेत. या वनात सर्वाधिक जैवविविधताही आढळते. भारतात 1000 ते 2000 मिलीमीटर पर्जन्याच्या प्रदेशात पानझडीची वने आढळतात. कोरड्या ऋतूत बाष्पीभवनाने पाणी कमी होऊ नये म्हणून वनस्पतीची पाने गळतात. उदाहरणार्थ साग, बांबू, वड, पिंपळ इत्यादी वनस्पती या भागामध्ये आढळतात. भारतात ज्या भागात दीर्घकाळ कोरडा उन्हाळा 500 मिलीमीटरपेक्षा कमी पर्जन्य होते अशा प्रदेशात काटेरी झुडपे व वने आढळतात. या वनस्पतीची पाने आकाराने लहान असतात. उदाहरणार्थ खैर, बाबूळ, खेजडी तसेच कोरफड, घायपात या इत्यादी निवडुंगाचे प्रकार देखील त्या ठिकाणी आढळतात. किनाऱ्यालगत दलदलीच्या प्रदेशात खाड्या व खाजणाचा भाग असतो. तेथे क्षारयुक्त मृदा, दमट हवामान असते. अशा ठिकाणी समुद्रकाठची वने आढळतात. त्यांना सुंदरीची वने किंवा खारफुटीची वनेही म्हणतात. या वनस्पतीचे लाकूड तेलकट, हलके आणि टिकाऊ असते. भारतीय हिमालयात उंचीनुसार वनाचे 3 प्रकार पडतात. अतिउंच प्रदेशात हंगामी फुलझाडे असणारी वने, मध्यम उंचीवरील प्रदेशात पाईन, देवदार, फर अशा सूचीपर्णी वृक्षांची वने व पायथ्यालगतची मिश्र वने आढळतात. त्यामध्ये सूचीपर्णी तसेच पानझडी वृक्ष असतात. या वनात साल वृक्षाचे प्रमाण जास्त आहे. आता बघूया ब्राझीलचे वन्यजीव. जगातील इतर कोणत्याही देशांपेक्षा ब्राझीलमध्ये वन्यजीवाची विविधता अधिक आढळते. पॅन्टानल या दलदलीच्या प्रदेशात महाकाय अनाकोंडा आढळतो. ब्राझीलमध्ये मोठे गिनीपिग व मगरी, सुसरी, माकडे, प्युमा, बिबट्या इत्यादी प्राणी आढळतात. माशांच्या प्रजातीमध्ये समुद्रातील स्वॉर्डफिश तसेच नदीतील पिराना व गुलाबी डॉल्फिन हे मासे तेथील वैशिष्ट्ये आहेत.
कोंडोर हा खूप उंचावर उडणारा मोठ्या आकाराचा पक्षी. विविध प्रकारचे पोपट, मकाव फ्लेमिंगो या पक्षाच्या प्रजाती आढळतात. लक्षावधी प्रकारचे कीटक हे सुद्धा येथीलच वैशिष्ट्य आहे. अशा विविधतेमुळे ब्राझीलमधील वन्यजीवन अतिशय समृद्ध आहे. वन्य प्राण्यांची बेकायदेशीर तस्करी, स्थलांतरित शेती, निर्वनीकरण, प्रदूषण इत्यादीमुळे होणारा पर्यावरणाचा ऱ्हास अशा समस्या ब्राझीलमध्ये आहेत. त्यामुळे अनेक स्थानिक वन्य प्रजाती नामशेष होत आहेत.